सप्रेम जय महाराष्ट्र. आपल्या प्रभावी लेखणीतून आणि आपल्या वाणीतून वंचितांच्या व्यथा मांडणारे खरे समाजसुधारक, लेखक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना मनापासून विनम्र अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची ती कविता आठवते. संसद ही काहीकांची रखेल झालेली आहे, न्यायव्यवस्था सुद्धा ही हिजड्यांची हवेली झालेली आहे. आज खरंच त्या ओळींची आठवण मनापासून होते. आज सकाळी सकाळी टीव्ही लावल्यानंतर मी बातमी बघितली, रमीवीर माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री होते, आज या महाराष्ट्रात रोज शेकडोच्या वरती शेतकरी अडचणीत आहेत, आत्महत्या करतायत, त्यांचे मुलं शिक्षणापासून वंचित आहे, कुटुंबाला सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण आणायचं कुठून, हा प्रश्न त्या शेतकऱ्यासमोर मोठा आहे, जो जगाचा पोशिंदा आहे. आणि हे शेतकऱ्यांचे प्रश्न विधान भवनात मांडण्याऐवजी त्या ठिकाणी बेचाळीस मिनिटं, कमीत कमी एक तास रमी खेळतात. आणि खऱ्या अर्थाने यांना पाठीशी घालणारं आपलं मंत्रिमंडळ, आपले हुशार मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री त्यांचं खातं बदलतात आणि त्यांना या महाराष्ट्राची पुन्हा एकदा चेष्टा करतात आणि त्या रमीवीर माणिकराव कोकाट्यांना क्रीडामंत्री करतात. आता क्रीडामंत्री करून हे काय दिवे लावणार? ते त्याच्यामध्ये आता नवीन नियम करतील, तरुणांनी मैदानावर जावं, मैदानावर खेळ न खेळता आपल्या मोबाईल मधून आपण रमी खेळावी, पैसे हरावे किंवा जिंकावे, हा नियम बनवतील. काय विश्वास राहणार या माणिकराव कोकाटेंवर? कृषी मंत्री असताना, शेतकरी अडचणीत असताना जर आपण विधान भवनात जाऊन जर रमी खेळत असाल तर आपण कृषी मंत्री नंतर आज आपण क्रीडा मंत्री होणार, तर आपण काय दिवे लावणार? मग का या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्या वाक्यांची तीव्रतेने आठवण होते? या मंत्रिमंडळावर, या हुशार मुख्यमंत्र्यांवर, दोन जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्यावर कसा विश्वास ठेवायचा? म्हणजे एखाद्या मंत्र्याने जर आता त्या काळामध्ये खून केला तर त्याला तुम्ही न्यायमंत्री कराल? एक प्रकारे तुम्ही ही चेष्टा चालवली आहे. एखाद्या मंत्र्याने जर गोरगरिबांचं रेशन चोरलं तर तुम्ही त्याला अन्नधान्य म्हणून, त्याला अन्न पुरवठा मंत्री म्हणून तुम्ही त्याला घोषित कराल. अशा पद्धतीने आपलं सरकार आहे. मायबाप जनते हो, या महाराष्ट्रातल्या रयतेनं आता तरी जागं व्हावं. रोज आपण मीडियाच्या माध्यमातून, टीव्हीवर आपण या सरकारचे सगळे उद्योग आपण बघतोय, मंत्रिमंडळाचे उद्योग बघतोय. कोण आपल्या बेडरूम मध्ये बिड्या फुकतंय, पैशाची बॅग शेजारी पडली.
विधान भवनातल्या त्या कॅन्टीनमध्ये जर तुम्हाला डाळ आंबलेली आली तर तुम्ही त्या कर्मचाऱ्याच्या नाकावर बुक्क्या मारतात, ठोसे मारतात. अहो आपण लोकप्रतिनिधी आहात. अहो अनिल देशमुख असतील, शिवसेनेचे संजयजी राऊत साहेब असतील, यांच्यावर फक्त भ्रष्टाचाराचा आरोप झाला म्हणून आपण इतका आकार तांडव केला त्यांना केंद्रापासून आपली सत्ता असल्यानं, मी तर म्हणेन न्यायव्यवस्था आपल्या खिशात असल्यानं आपण या लोकांना तुरुंगात टाकलं फक्त आरोपावर. यांचे तर आरोप सिद्ध झाले, यांचे तर व्हिडिओ आलेत. मग का लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या त्या कवितेची पुन्हा आठवण व्हावी? खरंच आपण रखेल झालात का? खरंच हिजाड्यांची हवेली झाली का? खरंच आपण नपुंसक आहात का? अरे जो कृषी मंत्री रम्मी खेळताना पकडला गेला त्याला तुम्ही बिनलाजासारखे या महाराष्ट्राची चेष्टा करतात, त्याला क्रीडा मंत्री करतात. आता रमी सुद्धा वर्ग करा क्रीडेमध्ये, मैदानावर जाऊन रमी खेळायची, त्या सुद्धा स्पर्धा ठेवात आणि तेच होणार. त्याच पद्धतीने सरकार काम करतंय, जनतेची चेष्टा करतंय. मी संपूर्ण मंत्रिमंडळाचा, मुख्यमंत्री सहित सगळ्यांचा निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. पुन्हा एकदा समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या कुजलेल्या, बरबटलेल्या, भीतीपोटी जगत असलेल्या या महाराष्ट्रातल्या रयतेला शुभेच्छा देतो आणि जागा होण्यासाठी पुन्हा एकदा मी आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.